सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तेरा जून या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यातील कापूस शेतकऱ्यांसाठी ताजे कापसाचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर खास करून कशा पद्धतीने जवळपास ग्राहकांना तीनशे युनिट वीज ही मोफत देण्याचा निर्णय आहे, तो निर्णय बातमी पण आपण बघूया. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू. सुरुवात एकदा कापसाचे बाजारभाव पटापट बघू. मित्रांनो, सिंधी सेलू या ठिकाणी सात हजार पाचशे पन्नास रुपयापर्यंत कापूस चालू आहे. हिंगणघाट या ठिकाणी कापसाला सात हजार पाचशे नव्वद रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव चालू आहे. पारशिवनी या ठिकाणी चारशे शहाऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत भाव चालू आहे. आष्टी वर्धा सदुसष्ट क्विंटल आवक होऊन कापसाला जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. अमरावती या ठिकाणी पासष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला हायेस्ट भाव सात हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत चालू आहे. पुढची बातमी सर्वांसाठीच आहे, नक्कीच पूर्ण बघा. ग्राहकांना तीनशे युनिट वीज मिळणार मोफत. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला प्रतिसाद. सविस्तर समजून घ्या फायद्याची बातमी. केंद्र सरकारने पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना वीज योजना सुरू केलेली आहे. त्यात तीन किलोवॅट क्षमतेच्या छतावरील सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पासाठी केंद्र सरकारकडून प्रत्येक कुटुंबाला अठ्याहत्तर हजार रुपयापर्यंत सबसिडी देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थींना सबसिडीसोबतच महिन्याला तीनशे युनिट वीजही मोफत मिळणार आहे. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेमध्ये सूर्याच्या ऊर्जेपासून वीज निर्मिती करण्यात येईल. या योजनेसाठी ग्राहकांना सबसिडी मिळणार आहे. ग्राहकांना या योजनेअंतर्गत तीनशे युनिट वीज मोफत मिळेल. अधिक वीज उत्पादन झाले तर त्यातून अठरा हजार रुपयापर्यंत कमाई करता येईल. बँकेत या योजनेसाठी कर्ज मागितल्यास त्यावर ग्राहकांना सवलत पण मिळेल. या योजनेसाठी ग्राहकांना ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. वीज वितरण कंपनीकडून या योजनेची जनतेत जनग्रा जागृती करण्यात येत असल्याने शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील अनेक वीज ग्राहकही या योजनेचा लाभ घेत आहे. मित्रांनो, कोणाला लाभ मिळणार? तर सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. भेटूया.